पणजीतील नो पार्किंग झोनमध्ये पार्किंग करणाऱ्या वाहन चालकांना वठणीवर आणण्यासाठी स्थानिक नागरिकांना पुढाकार घेतलाय. या नागरिकानं बाजारपेठेजवळील नो पार्किंग झोनमध्ये पार्क केलेल्या वाहनांची छायाचित्र काढून वाहतूक police निरीक्षकांना पाठवल्यावर police निरीक्षकांनी त्याची दखल घेऊन वाहन चालकांना दंड ठोठावलेत. त्याचबरोबर या नागरिकाचा आदर्श घेऊन नागरिकांना देखील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन केलंय.
लोकांची सेन्सिटिविटी मेल्या ती सेन्सिटिविटी जागोवपा खातीर आसा आनी ही कळकळीची विनंती हाज्या फुडें सुद्दां लोकांनी फुटपाथार स्कुटरी किंवा मोटरसायकली दवरच्यो न्ही आनी जर कोणाक दवरता आसतना दिसलो जाल्यार traffic पुलिसाक कळोवचें. traffic पुलिसाची मेल ID आसा, वॉट्सएप नंबर आतां येतलो किंवा तुमी फोन सुद्दां करून कळयल्यार कळटा 100चेर. ते आमी SP ट्राफिकाक धाडटा, SP traffic मागीर तांकां चलन करता. हे तुमकां हांव दाखयता जे धाडलेले जे मेल आसा, मेल ID आसा sptrafficgoa@gmail.com. It's for the people to understand. लोकांनी समजून घेवंक जाय आनी हो ड्रायव्ह सगळ्यांनी आपल्या लायफाचो भाग करूंक जाय. दीसभर उबें रावपाची गरज ना. कोण एकटो मनीस 10 मिनटां खातीर मार्केटान येता, एक 2 फोटो काडून जर ट्रॅफिकाक धाडले हें सिच्युएशन सुदारतलें.
मेन गेटीचे सगळे मदीं पार्किंग करता वाटेचेर आनी लोकांक वचपाक त्रास जाता, ताका लागून
ताका लागून हे फायन चालू आसा.
हय.
पोलिसांची कारवाई म्हणजे अवघड जागी दुखणं झाल्यानं बाजारातील व्यापाऱ्यांना या कारवाईचं कौतुक करावं की विरोध हे समजेनासं झालंय. त्यामुळे कौतुकाचा आव्हान त्यांनी पोलिसांना कारवाई रोखण्याचा इशारा दिला. मुळात पार्किंगसाठी जागा अपुरी असल्यानं वाहन चालकांना नो पार्किंगमध्ये वाहनं पार्क करण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे पहिल्यांदा पार्किंगची सोय करावी, तोपर्यंत पोलिसांनी ही कारवाई बंद करावी, अन्यथा बाजार बंद ठेवू असा इशारा यावेळी व्यापाऱ्यांनी दिला.
जेन्ना मार्केटान लोकांक येवपाची अवस्था आहा पळय, मार्केट लोकांक येतले तांकां पार्कींग खंय आहा, पार्कींग प्रॉब्लेम जालो सगळो हांगासर. आनी नो पार्कींग लायलें थंय लायले, आतां 2 दीस जाले police येता आनी थिंगा कारणा शिवाय तालांव दिता. ते कितें तरी ताका सिस्टम दवरपाक जाय न्हू पार्कींग, बाबा हांगा पार्कींग करा थंय पार्कींग करा, कितें तरी आसपाक जाय न्ही. आतां ते सकयल गाडयो लायता ताका सिस्टम आसल्यार पळया पयलीं, जो मनीस सकयल दवरता ताका सिस्टम आसल्यार पळोवपाक जाय, लायता ती कितेंच सिस्टम ना न्हू सकयल. लोक जाय तशे लायले चल्ले, लोकांनी भायर कशी काडप? फाल्यां 10 मोटरसायकली तरी जाल्यार 50 मोटरसायकल गाडयो भायर काडूंक गावचे ना लोकांक. हे कोणूच पळयना. तुमी आतां पार्कींग सकयल पळोवन येयले कितक्यो गाडयो वयता कितक्यो वयता, CPC मुन्सिपालिटीक दाखया कितें आहा तें, आनी मागीर लोकांचो प्रॉब्लेम हें करा, पयले तो प्रॉब्लेम सॉल्व करा मागीर हो सॉल्व करा, मागीर तेजे शिवाय कांय सॉल्व जायना हें. नाल्यार आमी बेदूम मार्केट बंद करतले. नाल्यार मोटरसायकलीच्या जाग्यार कार पार्कींग.
हय, कार पार्किंग म्हणून फाटल्यान बरयला एंडाक थंयसर, खंय ते सायडीन बरयला आनी हे वाचून कोणें दवरलें जाल्यार तेजी मोटरसायकल उखलून व्हरता.
दरम्यान बाजार संकुलातील पार्किंग तळ अत्यंत किळसवाणा बनला असून या ठिकाणी वाहनं पार्क करण्यास येणाऱ्या चालकाला श्वास घेणं देखील कठीण बनल्याची टीका एका वाहन चालकानं केली आहे.
Maintain and all, and they should not even charge for it. I feel so hurt because I'm paying for it. At least somewhere close to the market we should have something clean enough, not like this garbage. And it might be the last time I'm coming here. And if at all I want to come, it's better to park on the road and take some fines. Okay?
वाहतुकीला शिस्त लावणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असून कोणीही वाहतुकीचं उल्लंघन केल्यास त्याचं छायाचित्रण अथवा छायाचित्र करावं आणि goatraffic@gmail.com किंवा goa पोलिसांच्या facebook खात्यावर पाठवावं. त्याचबरोबर शिस्त मोडल्याच्या ठिकाणी दिनांक आणि वेळ नमूद करावी, असं आवाहन वाहतूक police अधीक्षक देवेश महाल यांनी केलं आहे.
Whenever you see a traffic violation, please send it to us with a video and photo with its date, time and place of offense. Send it to sptrafficgoa@gmail.com or Goa Traffic Police Facebook page. We are coming with a WhatsApp number also that we are going to make it easier in Traffic Sentinel scheme, where anyone can record a video and can record a photo and send it to WhatsApp that this fellow is violating traffic rules. If you are following traffic rule and someone else is violating, it is not only endangering that other fellow's his life, but also the life of yours. So we request all of you to send us the traffic violation with date, time and place of offense. And we also request you that please enroll yourself in Traffic Warden scheme.